शुभ सकाळ सगळ्यांना. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. थंडीचा मोसम आहे, खूप छान वाटतं. आणि इकडे आमच्या महिन्या उठलेले आहेत, खूप छान मस्त अशी सकाळ झालेली होती. आणि आजचा दिवस कसा जातोय ते आज तुमच्याकडे मी शेअर करणार आहे. तर सकाळ सकाळ आलं होतं आमचे असं काही फेवरेट पक्षी, मला तर खूपच आवडतात असे निराळे निराळे पक्षी येतच असतात. तर पहा, हा शाल घालत होता, म्हणजेच काय तर सिटी वाजवत होता. तर म्हटलं कोण आलंय, तर बघायला गेले खिडकीतून, तर जणू हे होतं. तर मला खूपच आवडलं. तर छोटंसं एक व्हिडिओ बनवला त्याचं. आणि सकाळी वाजले होते आठ सव्वा आठ आणि मी आज थोडंसं लेटच उठली. सकाळचं पहाटे जरा लवकरच उठत जाते, परंतु आज थोडंसं आलस केला उठण्यासाठी, कारण दोघांचेही डबे नव्हते बनवायचे. तर इकडे सुकट आहे, तर सुकट मी मसल्यावरून आणली होती. तुम्हाला एक मार्केटचा व्हिडिओसुद्धा टाकला आहे, जिथे स्वस्त मस मच्छी मिळते. आणि इकडे तेल गरम केलेलं आहे, कांदा टाकलेला आहे. तुम्ही नक्की मसल्याला भेट द्या आणि तिथे स्वस्त कुणालाही बिझनेस वगैरे स्टार्ट करायचा असेल मच्छीचा वगैरे तर हे करू शकता. मच्छी मार्केट आहे आणि समुद्रकिनारापट्टी जवळच आहे, त्याच्यामुळे स्वस्त जरा मिळते तिकडे. तर माझं माहेर मसला आहे आणि माझं सासर पोलादपूर आहे. तर तुम्हाला जर व्हिडिओ जर बघायला आवडत असेल आणि काही जर माहिती जर हवी असेल तर नक्की मला कमेंट्स करून सांगत जा मैत्रिणींनो. तर आता पहा, मी सुकोटची बनवत आहे. ती मी कांदा आणि टमाटर वगैरे परतून घेतलेले आहे तेलामध्ये आणि मसाले सर्व टाकलेले आहेत. म्हणजे तुमच्याकडे जेही मसाले उपलब्ध असतील ते तुम्ही टाकू शकता. तर आता इथे याच्यामध्ये मी बटाटा नाही घेतला आहे, कारण घेवडा खूप जास्त होता आणि पप्पासुद्धा जेवायला नव्हते दुपारचे. मग म्हटलं एकटीसाठी मी एवढं काय करू भाजी, आणि संध्याकाळी पण तीच खायलाही कंटाळतात. तर म्हटलं it is okay. तर तेवढीच भाजी मी इनफ केली आणि सर्व मसाले वगैरे होते तर अशी हे करून टाकली, परतून टाकली. आणि आता थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि पाण्याला झाकून ठेवायचं आहे कढईला. तर पाणी का ठेवायचं आहे, जास्त स्मेल वगैरे नाही येत. तर इकडे बघा कोंबड्यांचं कसं घर बनवलं आहे कोंबड्याने, खूप छान वाटतं. जिथे मी घेवडा लावलेला आहे. तर आता गुळां गुरांची बघा काय लुडबुड असते, खातात आणि कसेही टाकून जातात बिचारे. तर कालच्या भाज्या ज्या होत्या त्या साफ केल्या होत्या. कोथिंबीर, जे आपलं पालक वगैरे जेही होत्या त्या मी साफ करून गुरांसाठी ठेवते, त्या कट्ट्यावरती ठेवते. म्हणजे ते बाबा येऊन घालतात किंवा मी जर असली बाहेर तर मीही घालते. तर थोडीशी भांडी होती ती आवरून घेतली आणि स्वयंपाकाला लागली. तर मी आज काय बनवलं तुम्हाला माहिती आहे, भाजी घेवड्याची. तर तसेच मी भाकरी बनवून घेतली.
भाकरी बाजरीची भाकरी आहे, तर थोडंसं कोमट पाणी करायचं आहे आणि भाकरी पिठाला आपलं मलून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मलायचं आहे हळूहळू पाणी टाकत. तर सृष्टीला ही भाकरी खूप चांगली वाटते. आता थंडीचा मोसम आहे म्हटल्यावरती नाचणीची भाकरी मी बनवत नाही. माझ्या घरामध्ये गव्हाची, बाजरी आणि ज्वारी ह्या तीनच भाकऱ्या बनतात आणि तांदळाची, सॉरी तांदळाचीसुद्धा बनते. ज्या जास्त करून गहू ही लोकं खात नाही, मीच खाते एकटी. आणि पहा आता अशा रीते मी भाकरी थापून घेते. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का बघायला? आवडत असेल तर नक्की एक लाईक करत जा. तर असे मी भाकरी थापून घेतले, सर्व भाकरी हळूहळू मी तीन चार केलेले आहेत. आणि मॅडमला खायचं होतं अंड, तर म्हटलं दोन अंडी नाही देऊ शकत मी तुला, एकच अंड खा, मीही खाते. आज बुधवार आहे म्हटल्यावरती. तर थोडंसं तिच्यासाठी मीठ टाकलं, जास्त तिखट नाही खात. आणि हल हळदीची अशी चिमटी घ्यायची आणि टाकायची आणि मीठ. तर दोघींसाठी दोन्ही अंडे बनवून घेतलेले आहेत, असे पोळी, अंडा पोळी. आणि तिच्यासाठी प्लेट तयार केली. तर मला म्हणते मम्मी भूक लागली, तर ठीक आहे म्हटलं खा. साडेबारा वाजले होते आणि मी दोघींनी पण सकाळी नाश्ता नव्हता केला, मग लवकरच जेवायला बसलो आणि मग झोपून गेलो. झोपल्यानंतर अशी काही ॲक्टिव्हिटी चालू झाली उठल्यानंतर. तर म्हटलं आज काय खेळायचं, नेहमीचं काय ना काहीतरी प्लॅन असतोच माझं डोक्यामध्ये. तर अशी काहीतरी ॲक्टिव्हिटी करत असते मी, नेहमी तिला बिझीच ठेवते. कधी सायकल राऊंड मारायला नेते, तर कुठे असं काही ना काहीतरी उद्योग करत राहते मी. तशी ती खूप हुशार आहे. तर तुम्ही एक दोन व्हिडिओसुद्धा बघितले असाल तिचे, ज्या की पोयम ती म्हणते. तर ते जसं आपण करू तशीच लहान मुलं करतात आणि तेच अनुसरू लागतात. तर संध्याकाळचे उठली आणि कपडे घरी वगैरे केले. तर अशी माझी संध्याकाळ होती. उठ झोपल्यानंतर दुपारची जेवल्यानंतर झोप लागत नाही, कारण इतकी थंडी असते ना. तर चूल वगैरे पेटून दिली आणि चहा वगैरे घेतली अशा रीते.
आणि वाजले होते सौ साडेसहा आणि चांगलं असं मस्तपैकी वातावरण झालं होतं पहा. तर आता म्हटलं चला थोडंसं मच्छरांना घालवण्यासाठी आपण काहीतरी करूयात जुगाड. तर असे निकारे वगैरे घेतले आणि शेण होतं सुकलेले, सुकलेलं शेण मी घेतलं आणि हे कडुलिंबाची पाल पानं आणि धूप वगैरे असं मी सगळीकडून घरातून फिरवलं. तर अशी झाली माझी आज दिवसाभराची सुरुवात. कसं वाटलं व्हिडिओ? नक्की आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.